मी सुलक्षणा अजय पोन्नम, अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संचालिका म्हणून कार्य करते. तर आज मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की आता सात मेला आपला मतदानाचा दिवस आहे, आपला हक्काचा दिवस आहे आणि आपल्यांना हा हक्क आपण न विसरता, न चुकता वि बजावला पाहिजे. कारण ह्यावर मतदानावरती आपल्या देशाचा विकास, प्रगती अवलंबून आहे. योग्य मतदान करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं सात मेला न विसरता सगळ्यांनी, आपण नागरिकांनी एकत्र येऊन आणि मतदान केलं पाहिजे आणि आपल्या देशाला, आपल्या समाजाला सदृढ बनवलं पाहिजे, मग विकास केला पाहिजे. आणि ह्या विकासाची जबाबदारी फक्त म्हणजे ज्येष्ठांवरतीच अवलंबून न राहता आपल्या सर्वांची आहे. आपण योग्य मतदान केलं तरच आपल्या पुढं देश विकसित होणार आणि आपल्या ज्या आपण गरजा आहेत त्या पूर्ण होतील. आणि अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्वांनीही मतदान करू शकता. त्यामुळं न विसरता सगळ्यांनी आपण मतदान करूया आणि आपला भारत देश श्रेष्ठ आणि ज्येष्ठ बनवूया. नमस्कार.